पांडुरंगा.
जेवी तू कृपा पांडुरंगा.
जेवी तू कृपा पांडुरंगा.
केशवा माधवा गोविंदा गोपाळा. केशवा माधवा गोविंदा गोपाळा.
केशवा माधवा गोविंदा गोपाळा. केशवा माधवा गोविंद गोपाळा. गोविंद गोपाळा. गोविंद गोपाळ.
केशवा माधवा गोविंदा गोपाळा जेवितो कृपाळा पांडुरंगा. या वारकऱ्याच्या पद्धतीत पहिली चाल ठाई म्हणली तर जोड चाल ठाईच म्हणायचे असते. केशवा माधवा गोविंदा गोपाळा जेवितो कृपाळा पांडुरंगा. कृष्ण विष्णू हरी मधुसूदन मुरारी जेवितो नरहरी पांडुरंगा. ऐसे ग्लानी करिता विठ्ठल पावला नैवेद्य जेवला नामयाचा. जे अधिकार संपन्न असणारे संत आणि त्या नामदेवरायाच्या घरावर तुमचं लक्ष नाही महाराज. अहो त्या नामदेवरायाची राजाई माझ्याकडे आली होती, त्या कुटुंबावर लक्ष नाही असं सांगतात. देव म्हणले रुक्मिणी, अरे एवढी निरपेक्ष भक्ती करणारे माझे भक्त आहेत आणि त्यांच्यावर माझं लक्ष नाही असं होईल का? मी सामान्य बाब त्यांना दिली नव्हती. मी काय देऊ केलं होतं? त्या त्रिभुवनाचं वैभव त्यांच्या चरणाजवळ लोटांगण घेत होतं. एवढी ऐश्वर्य संपन्नता मी या भक्तांना देव केली, पण ती ठोकारून नामदेवरायांनी स्वीकारलं काय असेल तर झालोसे भिकारी पंढरीचा.
झालोसे भिकारी पंढरीचा. झालोसे भिकारी पंढरीचा.
त्रिभुवनीचे वैभव सांडोनी आदुरी.
त्रिभुवनीचे वैभव सांडोनी आदुरी.
त्रिभुवनीचे वैभव सांडोनी आदुरी.
त्रिभुवनीचे वैभव सांडोनी आदुरी.
झालोसे भिकारी पंढरीचा.
झालोसे भिकारी पंढरीचा. झालोसे भिकारी पंढरीचा.
त्रिभुवनाचं वैभव नामदेवरायाला देऊ केलं, पण त्याला सुद्धा नामदेवरायांनी लात मारावी स्वीकारलं काय? झालोसे भिकारी पंढरीचा. पंढरीचा भिकारी होणं त्यांना आवडतंय ग. व्हावे महाद्वारी कृमिकीटक, कृमिकीटक होऊन राहण्याची इच्छा आहे त्यांची. देवा ते काही असेल मला काही ज्ञात नाही, पण तुम्ही काहीतरी उपाय करा.
आणि काही उपाय केले. मलमली फेटा भगवान परमात्म्याने बांधला, पायामध्ये जोडे, गळ्यामध्ये मोत्याच्या माळा घातल्या आणि होन होते त्या कालखंडामध्ये होन, त्या होनाची गोणी भगवंताने भरली, घोड्यावरती टाकली आणि ती गोणी घेऊन देव विचारत चालले पंढरपूरच्या पेठेमधून, नामदेव महाराजांचं घर कुठे हो? आता देवाला नामदेवरायाचं घर माहिती नव्हतं का? पण सोंग संपादल्यानंतर कसं असावं? नटतो येण्याची नटावा, नट नटावा तर भगवान परमात्म्यासारखा नाटक केलं हे लक्षात आलं नाही पाहिजे. नटनाट्यावघी संपादिली सोंगे अनंत सोंगे अनंत रूपे अनंत वेशे. भगवान परमात्मा सामान्य आहे का? रूप नटलेले आणि भगवान परमात्म्याची घाई. नामदेवरायाच्या द्वारामध्ये गेला, आवाज दिला. आईसाहेब आतमध्ये निद्रा करत होत्या. राजा आईसाहेबांना विचारतायत, नामदेवराय आहेत का घरात? आईसाहेब म्हणल्या, कोण आले आता दुपारच्या वेळेला? त्यांनी आतून आवाज दिला, स्वारी घरात नाही. आणि स्वारी घरात नाही म्हणल्याबरोबर द्वार उघडा म्हणले काम आहे. आईसाहेबांना प्रश्न पडला, तर द्वार उघडावं आणि एखादा पाहुणा असला तर चहाचं पाणी तरी त्याला द्यावं लागतंय. काय नाही झालं तर गोळाचा खडा आणि पाण्याचा तांब्या तरी त्याला द्यावा. तो गोळाचा खडाही घरामध्ये शिल्लक नाही. आईसाहेबांनी आतूनच आवाज दिला, काय निरोप असेल तो माझ्याजवळ सांगा, स्वारीला आल्यानंतर सांगण्यात येईल. काय नाही म्हणले, शेठजींनी होनाची गोणी भरली आहे, ती तुमच्याकडे पाठवली आहे, तेवढी खाली करायची. तसं सांगितल्याबरोबर तक्षणी आईसाहेबांनी दार उघडलं. होन म्हणल्यानंतर आईसाहेबांचं अंतकरण उफाळून आलं. महाराज बघू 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 म्हणले, देवाला ही घाई, ती गोणी काढली कशी तरी झोपडीतून आतमध्ये टाकली, निघण्याची घाई देवाला. का ती गोणी टाकेपर्यंत जर नामदेवरायांनी किंवा जनाबाई महाराजांनी पाहिलं तर आपली खैर नाही. ही भावना देवाच्या अंतरंगामध्ये.